काय बरं काय
म्हणजे कोंड्या कोंड्यात पाणी टाकून घेतलं काय दळून आणून?
हा, कोंडा दळून आणला आणि त्याला त्याच्यात पाणी टाकून घेतलं मोकळं आणि पिशीने गाळायचं.
हम्म.
बाई मला चोकर आणती लाल कहाणी दहा मिनिटामध्ये पोहत खेळत नाही बसायला.
चालू नाही आई, बस शांत नको
काय पिशी नको नको, तू पिशी धर.
आई असं नको चालू.
तिकडे ना, खाली घे, खाली घे.
आजी पण दिसत नाही.
काय नाही
असं मध्ये नाही. चला.
म्हणलं चाळण काय लावायची फडका अशा पिशीत चाळलं का काय नाही निघत सकाळी. आता पाय सगळं पाय किती गळून निघत होते, तांब येत नाही काय नाही.
कोंड्यात नाही ना काही शिल्लक?
त्या पिळावं लागेल पुन्हा डबल.
डबल पिळायचं.
लय बारीक दळून द्या तुमच्या तिथं.
असं गोल तर कर, गोल येईल लगेच निघल.
हे बाई असं एवढा तांब निघत आहे आपाप. आणि हे बाई कोंडा किती बगरळ झाला पाय,
हम्म. हा, सगळा मोकळा झाला, चीक निघाला.
सगळं मोकळा झाला.
सगळा चीक निघाला वाटतं ना?
हा सगळा निघाला, मोकळा झाला. हे बाई हं कणिक मळल्यासारखी एवढी तांब निघाली.
बाबू ते तर कणिक मळल्यासारखंच झालं. हम्म.
पिशीनं जाळ, या पिशीनं जाळ बाय कशी पिशीला तांब आली.
हम्म. म्हणजे चाळणी नाही लावता येत एवढं.
काही चाळण नाही, फडका नाही, काही नाही. हे बाई का किती तांब निघाली.
हम्म.
हे बाई एक कणिक झाली एका बाई पाय बाई.
हम्म.
आणि उद्या पाय कुडाय कशा डावळ्या पटक याच्या ही बाई सगळी तांब निघाली.
हम्म.
उद्या कुडाय पाय कशा द्यायच्या बजावली, कारण त्या पिशी नाही ना मला मग पिशी नाही ना हे काळे ना.
हम्म.
कोंडा बाई किती बगराळी आहे बाई कोंडा नाही ना. आता या तिकडे नेऊन ठेवी ते उद्या सकाळी मग फक्त चाळणीनं चाळून घ्यायचं.
कुठं? हम्म.
एकदा चाळणीनं चाळलं का चिक काढायचं, चिक पडला का चाळणीनं गाळायचं. पाय कुडाय डावळ्या पटक्याचा ती कुठं राहिला तर काय होतं.
हा का?
हा उद्या फक्त पिठात चाळणीनं चाळायचं, तुझी ती लावायची नाही फडकं लावायचं.
हम्म.
पिठात चाळणीनं आणि यांना चाळलं घे, तांब्या भरून घे, चाल खाली बुडफुस
असं बुड पुसायचं राहतं तांब्याचं.
तांब्यात टाक.
मी काय लय आ- याच्यानं नाही ठेवीत, मी अंदाजानं ठेवते. एवढं बादली भरी अंदाजानं ठेवते मी. नाही, मी मिठा अंदाजानं टाकीत ना आणि सगळं अंदाजानं. मी नाही मोज माप करीत.
मीठ टाकलं का?
पाणी काढावं लागलं काय काय.
किती पायल्याचं आई?
एक पाहिजे.
एक पायलीच लय चिक झालं पण है ना?
फुगला ना. हो, आता काय ना बाई.
साडी पाय आई, घट्ट झालं का नाही?
थोडं नाही गेलं. पळ पळ.
दादा.
मला थोडा आता दे. नाही थोडा आता दे. दाखव ना.
जाळा होतो.
गिटू झाले आहे आणि गिटू झाले.
हा, गठुळा झाल्या.
हा ना.
जाऊ दे भाऊ. टाकू दे पाणी.
दादा गाडीच.
अगं तू नुसतं चाटू घालून हे कर ना, व्हिडिओ काढ ना. नुसतं नुसतं हे कर मग पटकन जाय पटकन हात त्याला काय होतं, जाय पटकन घ्या
काढा ना हात, काढा
कुरडा टाकाय
चाटू जर हातात.
तुम्ही व्हिडिओ.
कुरडा टाकायचे तरी
दाखव.
अगं चाटू जर हात लाव ना तो काय निसते काय तुला का कोरड्या टाकता येईन का?
आंघोळ.
हे जो आता म्हणला काय.
अगं सगळं वर्किंग जमलं पाहिजे, घे पटकन.
ए, गार पाणी आण, गार
जाय ना पटकन. अगं नुसतं चाटूला हात लाव.
अरे नको ना, ते व्हिडिओ मोठा होईल.
या लोक पातेल्यात पाणी आण गार मा- एक पाहिली
आई दाखव थोडं, आई दाखव.
चांगला झाला काय चिक?
तर मग.
मीठ टाकलं का? एक कप मीठ टाकलं का?
अंदाजानं टाकला असं सांगा बाई, मी नाही मोजून मापून टाके.
हा का?
पाणी आध ना मोजून नाही ठेवते. मग चांगला होता.
चल.
चाळ ना, घे ना ताटली, घे ना चाळून पाय ना.
पाहते मी.
तेल लाव त्याला.
नाही नाही, तेल बिल नाही, तेला नाही वाट. मी तेल पाण्यात सुद्धा नाही.
टारटारा वाजवायचा का नाही? चिकाट चिकाट आहे त्यामुळे काय टारटारा वाजवायचा.
पाण्यात सुद्धा तेल नाही टाकीत मी. नाही नाही, पाण्यात सुद्धा कधी तेल नाही टाकीत.
ए बोलू नको काय.
हा पा.
किती वेळाचे?
डायरेक्ट.
ए आंघोळीला पाणी दे.
टाका टाक अगं लय सारखं टाक एवढं तर मग बस बागान पलंग आणि.
कधी शिकायचं पण
हा बस बस.
चालू चालू दिली.
अयो दिलं येतं काय चाल.
घे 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 व- व- हे घे.
हम्म. तुला चाळायचं काय?
बस. गडी तो गडी.
मोकळ्या जागेत बसली तर किती काय कोरड्या चालेल.
चांगलं बाई एवढं टाकल्यावर ते मग कुठून पलंग आणि
सगळं श्रद्धा मोकळ्या जाळ्यात बसले ते.
पलंग कुठून आणि?
तुम्ही ना गप्पा बसा. आता तिथं काम चालू आहे, तुम्ही गप्प बसा.
हे पाय बाई, मी कसं सारखं टाकलं असं सारखं टाकायचं पलंग काढ कुठून आण. हे ते काय हे कर.
श्रद्धा लहान आहे, बारीक चाळ.
बारीक नाही, मोठं चालणार.
बस.
ए, तुला चालता येतं का?
बाबल्या, हे बाबल्या, आता व्हिडिओ बंद कर.
हम्म?
ए अगं आंघोळ.